नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. बापरे, आज अगदी मस्त डान्स झालाय. आधी वाटलं होतं की मोठी लोकं कसे वागतात आणि कसे नाही, पण ते तर आपल्यासारखेच आहेत. आई गेली की काय आणि मी तिकडे सुद्धा असेच डान्स करतो. इथे आल्यापासून मला माहेरचाच फील होतोय. सुरुवातीला वाटलं होतं मॉमना मी नाही आवडत तर त्या मला त्रास देतील, पण त्यासुद्धा चांगल्या आहेत, नाही बोलत काहीच. अगदी नयन होती तेव्हासुद्धा मला काहीच बोलत नव्हत्या त्या. सुरुवातीला दोन दिवस बोलल्या होत्या तेवढंच, पण तेव्हा सुद्धा जास्त काही बोलल्या नव्हत्या. चांगल्या वागत नसल्या तरी वाईटसुद्धा नाही वागत, तितकंच खूप आहे माझ्यासाठी. स्वतःच्याच विचारात हरवत ती तिच्या रूममध्ये येऊन फ्रेश झाली. नाचताना घामाने पूर्ण भिजून गेलेला ड्रेस तिने चेंज केला आणि आरशासमोर उभी राहिली. मळ्यात असलेल्या मंगळ गळ्यात असलेल्या मंगळसूत्रासोबतच बेडच्या मागे असलेल्या त्यांच्या फोटोकडे बघत होती. रिसेप्शनच्या वेळी काढलेला तो फोटो होता. त्या फोटोमध्ये दोघांच्या चेहऱ्यावर असलेली ती स्माईल अगदीच खोटी होती, तरी तिचा तोच फोटो त्याने तिकडे लावलेला होता. तो फोटो बघताच तिला आठवलं होतं त्याच त्याचं त्याचा तोच फोटो तिकडे लावण्यामागचं कारण काय असायचं. कुणाल सर हा फोटो का लावला तिकडे, म्हणजे चांगला आहे पण त्यात असलेली ही स्माईल खोटी आहे, त्यापेक्षा आपण नवीन फोटो काढूयात का? तिने त्याच्याकडे बघतच खुश होऊन विचारलेलं सुद्धा. तुला फोटो काढायचे आहेत पण आपण काढूयात, एक फोटो सेशन ठेवू, पण इथे हाच फोटो असेल, दुसरा कुठलाही नाही. त्याने ठणकावून तिला सांगितलेलं होतं. त्यावर तिने विचारलेलं होतं असं का? तिने काहीसं नाराज होतच विचारलं होतं. अनपेक्षित अशा एका वळणावर जुळले आपले नाते. धमकीच्या जोर जोरावर सात पावलांच्या फेऱ्यांनी जादू कशीही केली प्रेमात गुंतताना जाणीवही होऊन दिली. आणि तिला त्यानं मिठीत घेतच तो बोलला. तसं गालातच हसत ती त्याच्याकडे बघतच होती. आणि हा फोटो म्हणजे या भाव माझ्या भावनांचा आरसा आहे, जो रोज मला बघायचा आहे. त्यामुळे आजच नाही तर आपल्या लग्नाच्या पन्नासाव्या वाढदिवसाला सुद्धा मी हाच फोटो इथे असेल, लक्षात ठेव. त्याने पुन्हा ठणकावून तिला सांगितलेलं होतं आणि ती गालात हसतच त्याच्या मिठीत शिरलेली होती. आजही त्या फोटोला बघून तिला त्याचं ते बोलणं आठवलेलं होतं आणि पुन्हा मात्र त्याच्या आठवणीने तिचे डोळे पुन्हा पाणावले होते. तुम्ही फक्त या, मी तुमच्याशी बोलणारच नाही, बघाच तुम्ही. आरशासमोर उभं राहून पिया स्वतःच आवरत स्वतःशीच तोंड मुरडत बोलत होती. ती स्वतःशीच बोलत होती की अचानकच तिला काहीसा भास झाला. कुणाल तिच्या मागे काही अंतरावरच उभा होता. हातात असलेली बॉटल खाली ठेवून मागे वळली तर तिकडे कोण नव्हतं. शी बाबा, आता मला तर भाससुद्धा व्हायला लागलेले आहेत. ती वैतागतच पुटपुटली आणि तशीच गॅलरीत जाऊन तिचं काम करत बसली. काही वेळ मध्ये गेला. ती कामात गुंग झाली होती की अचानकच तिच्या कानात गुदगुल्या झाल्या. तसं मात्र तिने हात हलवत झटका दिला. काही वेळ झाला तसं पुन्हा तिच्या कानात गुदगुल्या झाल्या होत्या. ती कामात इतकी गुंतली होती की तिला नक्की काय झालंय ते समजलंच नव्हतं. तीन चार वेळा सुद्धा असंच झालं. तेव्हा मात्र ती पूर्ण वैतागली होती. शी बाबा, काय चालू आहे हे? तिने वैतागून ती बसलेली त्या सोफ्याच्या मागे वाकून बघितलं तसं कोणीतरी सोफ्याच्या मागून पुढे जाताना दिसलं. त्याचा चेहरा तिला दिसला नव्हता. बाहेर किंचित अंधार पडलेला होता. अचानकच यावेळी गॅलरीत कोण आलं म्हणून तिने घाबरून लगेच समोर बघितलं तर तो हसतच तिच्यासमोर उभा होता. काल सकाळी त्याचं बोलणं होऊन जवळजवळ दीड दिवस होत आलेला. या दीड दिवसात मात्र तिने त्याला व्हिडिओ कॉलवर सुद्धा बघितलं नव्हतं की त्यांच्या सदा एक नॉर्मल कॉलसुद्धा किंवा मेसेजसुद्धा झालेला नव्हता. त्याला असं अचानकच समोर बघून तिचे मात्र दोन्ही हात तोंडावर गेले होते. डोळ्याला धार लागलीच होती. त्याने हात पसरवले तसं दोन पावलावर असलेल्या कुणालच्या मिठीमध्ये तिने धाव घेतली होती. काही वेळापूर्वी दाखवत असलेला राग तर कुठच्या कुठे पळून गेलेला. तुम्ही कधी आलात? तिने रडतच त्याच्याकडे बघूनच विचारलं सुद्धा होतं. आलो, झाला थोडा वेळ, त्याने तिला शांत करतच सांगितलं. कालपासून फोन नाही, मेसेज नाही, मला तुमच्याशी बोलायचंच नाही. त्याच्या मिठीतून लांब होतच तिने तिचा राग दाखवायला सुरुवात केली होती. तसं मात्र त्याने पुन्हा तिला जवळ ओढलं. कालची फ्लाईट होती, फ्लाईटमध्ये कसं बोलणार? त्याने सांगितलं तसं तिने तोंड वाकडंच केलं. काल सांगितलं असतं तर? तिने लटक्या रागातच विचारलं. काल सांगितलं असतं तर तुला हे एवढं मोठं सरप्राईज मला कसं देता आलं असतं? त्याने तिचा चेहरा समोर करतच सांगितलं. मी कधीपासून इथेच आहे, तुम्ही कधी आलात आणि फ्रेशसुद्धा झालात? त्याला घरातल्या कपड्यांमध्ये बघून तिने विचारलं. आता फक्त बोलण्यातच वेळ घालवणार आहेस का तू? त्याने तिच्या ओठावर ओठ टेकवतच कधीच ओठांचा ताबा घेतला होता आणि सांगत होता. तिला तर अ सांगाना त्यांच्यापासून लांब होत तिने विचारलं. मगाशी तुमचा डान्स चालू होता ना, तेव्हा चालू आणि फ्रेशसुद्धा झालो आणि लपूनसुद्धा बसलो होतो. त्याने तिला उचलून घेतच आतमध्ये नेलं आणि सांगितलं. वाटलंच, आता समजलं माधुगालात का हसत होती. तुम्ही सांगायचं आणि त्यांनी टाळायचं असं कधीच होत नाही. तिने तोंड मुरडतच सांगितलं. तसं मात्र तो पुन्हा गालातच हसला. अहो हे काय, आता काय करताय? कोणी आलं तर काय बोलेल? त्याच्या गळ्यात हात गुंफून स्वतःला सावरतच ती बोलत होती. बोलू देत, कोणाला काय बोलायचंय ते बोलू देत. इतका वेळ फ्लाईटमध्ये बसून मला त्रास होतोय, सो मला आता माझ्या बायकोला मिठीत घेऊन झोपायचं आहे.
तिला बेडवर ठेवतच तो बोलत होता. अहो, ती हळूच पुटपुटली. काही ऐकणार नाही. I miss you badly. तो तिच्या नजरेत बघूनच बोलत होता. लंबी जुदाई. दरवाजातून बेसुरा आवाज आला तसं ती गालातच हसू लागली होती आणि कुणाल मात्र रागातच बघत होता. हम्म, तर काहीच ऐकणार नाहीत का? तिने पाय जवळ घेऊन बसतच अगदीच हळू आवाजात विचारलं. तसं मात्र तो अजूनच रागात तिच्याकडे बघू लागला होता. बाहेरचा आवाज अजूनच वाढलेला होता. तसं मात्र तो तनतन करतच दरवाजाच्या इथे जाऊन दरवाजा उघडला आणि सर्वांकडे रागातच बघू लागला होता. प्रायव्हसी पाहिजे. त्यांची वकिली करणारी स्नेहा पुढे झाली. रागाने गुरगुरतच तो त्या सर्वांकडे बघत होता. त्याच्यासमोर पूर्ण वानर सेना कूल ॲटिट्यूडमध्ये उभी होती. काय पाहिजे? कुणालने रागातच विचारलं. उद्या पबमध्ये जायचं आहे. घरून परमिशन हवी आहे आणि पे तू करणार आहेस, स्नेहाने ॲटिट्यूडमध्ये सांगितलं. अजिबात नाही हा, त्याने सांगितलं आणि दरवाजा बंद करणार तेवढ्यातच परदेशी गाणं बेसुरी आवाजात सुरू झालेलं होतं. बेडवरून उठून त्याच्या मागे आलेली पिया मोठ्याने हसतच होती. यांच्यात राहून तू सुद्धा तशीच झाली आहेस. हस फक्त आता. सोडतोय रात्री बघ तुला सोडतोय का, त्याने चिडून सांगितलं आणि तसाच पुन्हा दरवाजा उघडून त्यांच्यासमोर उभा राहिला. तुम्हाला अजिबात काही मिळणार नाही आणि परमिशन तर शक्यच नाही, त्याने सांगितलं आणि तसाच खालीसुद्धा तो निघून गेला होता. वहिनी आता त्यांचा मोर्चा पियाकडे वळवला, पण तिने खांदे उडवून दाखवले. ए, आता आपल्या आपल्या कामाला लागा. दादाच्या पुढ्यात गेलो ना तर तो आज काही सोडत नसतोय, केतन बोलला. तसं सर्वच उदास चेहऱ्याने आपल्या आपल्या रूममध्ये निघून गेले होते. कुणाल मात्र थोडा वेळ खाली निघून गेला. गार्डनमध्ये चिडून बसला होता तो. सो फ्लाईटमुळे त्याला थोडासा त्रास होत होता, पण नेहमीची सवय असल्याने इतके काही वाटत नव्हतं. रागातच त्याने मोबाईलमध्ये काम करायला घेतले होते. अगदी जेवायला सुद्धा तो आतमध्ये गेला नव्हता. शेवटी वानरसेना येऊन त्याला सॉरी बोलली होती, पण तरी तो मात्र जात नव्हता. वहिनी, दादा बघ ना अजून जेवायला येत नाही, माधवीने तोंड पाडूनच सांगितलं. आपण एकत्र जाऊ, पियाने सर्वांसोबत बाहेर जातच बोलली. अहो जेवायला चला ना, पियाने त्याला सांगितलं. तसं त्याने तिला तिर तिरसट लूक दिला आणि पुन्हा मोबाईलमध्ये नजर टाकली. दादा चल ना रे, सॉरी ना, रिद्धी पुढे होतच बोलली. मी तुमच्यावर रागवलो नाही, खडूसपणे त्याने सांगितलं. त्याची ती रोखलेली नजर मात्र फक्त पियावरच होती. बाकीचे सर्वच पियाकडे बघत होते. प्रत्येकाच्या नजरेत गिल्ट होतं. तुम्ही जा जेवायला, आम्ही आलोच, पियाने सांगितलं. तसं मात्र सर्वच तोंडातच सॉरी पुटपुटत आतमध्ये निघून गेले. पिया त्याच्यासमोर जाऊन उभी सुद्धा झाली होती. तसं तो अगदीच लहान मुलांसारखंच तोंड फुगवून बसलेला होता. आता मात्र तसेच रागावून बसणार आहात की पटकन जेवून मला मिठीत घेणार आहात?
ती त्याच्या बाजूला जाऊन बसली. त्याच्या खांद्यावर डोकं टेकूनच हातात हात गुंतवून घेतला होता तिनं. तो त्याने चिडून तिच्या हातातून हात सोडून सुद्धा घेतलं. अहो, तिने जवळच चेहरा करतच सांगितलं. इवलूसा. तो अजूनही रागातच तिच्याकडे बघत होता. चल ना मग पटकन. हळूच तिने आजूबाजूला बघत पटकन त्याच्या ओठावर ओठ टेकवले आणि बाजूला झाली. पुन्हा एकदा बावरून आजूबाजूला बघत होती. तिला तसं करताना बघून त्याला खूपच मजा वाटत होती. तिची ती वाढलेली हिंमत बघून कौतुकसुद्धा वाटत होतं. पण पण काय, चेहऱ्यावर मात्र त्याने त्याचे रागीट भाव तसेच ठेवले होते. चला ना, आता नाही आलात ना तर मी आज ताराताईंच्या रूममध्ये झोपायला जाईन हा. ती बोलली तसं तो अजूनच रागात तिच्याकडे बघू लागला. शेवटी मात्र तिने उठून उभं राहत त्याचा हात ओढला. तसं मात्र नाटकी करत तोही तिच्यासोबतच आतमध्ये आला. सॉरी दादा, वानरसेना सॉरी बोलली. का, काय झालं? आजींनी विचारलं. ते आजी कार्तिक सांगणार. तितक्यातच कुणाल मध्येच बोलला. काय नाही, जेव तू, माझं डोकं दुखतंय, मला लवकरच झोपायचं आहे. विषय टाळतच तो मात्र बोलला. नक्की ना? आजींनी मिश्किलपणेच हसतच विचारलं. हो, मी झोपणारच आहे. कुणालने मात्र पियाकडे तिरकट कटाक्ष टाकतच पुन्हा सांगितलं. ती मात्र गालातच हसत होती. पिया जाग, आजच तुझा नवरा आलेला आहे. जास्त वेळ खाली थांबलीस तर मात्र पुन्हा भडकायचा तो. सिद्धी काकी तिला चिडवतच बोलत होत्या. तिला नकार द्यायचा होता, पण सिद्धी काकी काही बोलत आहेत हे किती खरं आहे हे तिला माहिती होतं. म्हणून ती काहीच न बोलता खाली मान घालून त्यांच्या रूममध्ये सुद्धा गेली होती. आता दाखव कसं हसू येत होतं मगाशी. ती आत येताच दरवाजा बंद करून घेत त्यानं विचारलं. हसू कोणाला? मला नाही येत हसू. तुमचं डोकं दुखतंय ना, झोपा लवकर. ती गालात हसतच बोलत होती. आणि तेच औषध घेणार आहे मी आता. तिला मिठीत ओढतच त्यानं तिच्या ओठावर ओठ टेकवतच तसंच तिला घेऊन बेडवर आडवा झाला होता. त्यांच्या दहा दिवसांचा विरह मात्र त्यांच्या स्पर्शाने भरून निघत होता. जितकी ओढ त्याला होती तितकीच तिला सुद्धा होती. त्याला प्रतिसाद देत कितीतरी वेळ ते एकमेकांच्या प्रेमात गुंतले होते. तर प्रेक्षकांनो, या कथेचे पर्व दुसरे सुद्धा लवकरच येणार आहे. कथेच्या पुढील भागामध्ये खूपच सुंदर असं पाहायला ऐकायला मिळणार आहे. त्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि कथा कशी वाटते कमेंट करा.